का करना का ते असमाधानकारक आहे उत्तर दिशाभूल करणार आहे चुकीचं आहे याचं कारण असं आहे की चौदा दहा चोवीसच्या निर्णयानुसार अर्थसंकल्पात निधीची तरतूद करण्यात आलेली नाही आहे अर्थसंकल्पात निधीची तरतूदच करण्यात आली नाही आणि त्या ठिकाणी सन्मान्य मंत्री महोदय म्हणतात की आम्ही या परिणामकारक अंमलबजावणी होण्याच्या दृष्टिकोनातून शासन तलाव कारवाई चालू आहे माझे हेच शासनाच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस चा प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विना व अंशता अनुदानित शाळांना व तुकड्यांना अनुदान टप्पा वाढ शासन निर्णय तात्काळ आहे महोदय दिनांक चौदा ऑक्टोबर चोवीस च्या शासन निर्णयानुसार एक जून दोन हजार चोवीस पासून अंशता अनुदान शाळेला वीस टक्के वाढी टप्पा अनुदान देण्याचा शासनाचा निर्णय होता सन्मान्य सभापती महोदय हा निर्णय योग्य रीतीनं होत नसल्यामुळं या ठिकाणी आपण पाहतो की या कर्मचाऱ्यांचा जीव टांगीला लागलेला आहे भविष्यात चिंतेचे कित्येक हार्ट अटॅक जण आत्महत्या करीत आहेत इतकी ही गंभीर समस्या तयार झालेली आहे कारण की टप्पावाडीच्या आशेमध्ये अनेक शिक्षक जवळपास त्या ठिकाणी आंदोलन पासष्ट दिवसापासून त्या ठिकाणी केलेलं आहे एक दिवस काम करून जर मोबदला मिळाला नाही माणूस अस्वस्थ होतो मागेल अनेक वर्षापासून प्रश्न सर या ठिकाणी <coughs> शिक्षकांच्या आत्महत्या होऊन राहिलेल्या एक नागरगुजे नावाचे शिक्षक गेल्या अठरा वर्षापासून त्यांना विना वेतन काम करत आहेत तर त्यांनी आत्महत्या केली सर आणि हा अतिशय गंभीर प्रश्न आहे टप्पा वाढ ही मिळाली पाहिजे शासनाकडून ही आमची प्रामुख्याने सर्व शिक्षक आमदारांची इच्छा आहे सर्व पदवीधर आमदारांची इच्छा आहे आणि यासाठी आम्ही शासनाचे वारंवार मुख्यमंत्री साहेब असतील शिक्षण मंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब वित्त मंत्री या सर्वांना भेटून सांगून राहिलो की आम्हाला हे टप्पा वाढ देण्यात यावी एक जून दोन हजार चोवीस पासून आपण टप्पा वाढ देण्याचं या ठिकाणी हा इतिहास झालेला आहे की आपण असा निर्णय घेतल्याच्या नंतर देखील या कॅबिनेटमध्ये हा विषय या सभागृहामध्ये अर्थसंकल्पामध्ये ते त्याच्यासाठी निधी येत नाही सर अशा प्रकारे या ठिकाणी छप्पन दिवस आंदोलन शिक्षकाच्या समन्वय समितीने केलं आणि त्या ठिकाणी पुनश्च शिक्षक समन्वय संघ आंदोलन पाच या ठिकाणी <coughs> तर या ठिकाणी लक्षात घ्या की आठ मार्चच्या दिवशी महिला शिक्षिकेने देखील तोंडाळा खाल फासून त्या ठिकाणी शासनाचा निषेध केलेला आहे की ज्या दिवशी आपलं आपण जागतिक महिला दिवस असतो आपल्याला कल्पना आहे की दोन दिवसापूर्वी धनंजय नागरगोजे यांनी आपली आत्महत्या केलेली आहे याच्यासाठी माझ्या शासनाचा प्रश्न असा आहे सन्मान्य सभापती मोदय चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी शालेय शिक्षण विभागासाठी दोन हजार नऊशे पंच्याण्णव कोटी रुपये तरतूद करण्यात आलेली आहे त्यामधून नऊशे सव्वीस कोटी रुपये परावर्तित करून या शाळांना आपण न्याय देणार का दुसरा माझा प्रश्न असा आहे तसेच दोन दिवसापूर्वी धनंजय नागरगुजे यांचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे त्यांच्या कुटुंबाला शासन दहा लाख रुपये सानुग्रह अनुदान देणार आहे का दहा लाख दिली फार। बर बर पन्नास लाख रुपये <laughs> सन्मान्य सभापती महोदय अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांना शासनाकडून सेवेत अकाली मृत्यू झाल्यास कोणतेही लाभ त्यांना मिळत नाही त्यांच्या कुटुंबांना मिळत नसल्यामुळे त्यांचे जी पी एफ किंवा एन पी एस खाते उघडून त्यांना लाभ देण्यात येणार का असे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न हो आहे हो सभापती महोदय आमचं सभागृहामध्ये सर्व शिक्षक आमदारांचा आणखी पदवीधर आमदारांचा आपण समाधान करून द्यावं एवढी अपेक्षा या प्रश्नाच्या माध्यमातून आहे अतिशय जीव कासा विसरून राहिलेला आहे सर अनेक लोकांना हार्ट अटॅक आलेला आहे अनेक लोक या ठिकाणी मृत्युमुख पडून राहिले अनेक शिक्षकांना आत्महत्या केलेली आहे महोदय टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये शासन सकारात्मक आहे आणि या संदर्भात हे काही काही टप्पा अनुदानाच्या पात्रतेचे जे निकष आहेत ते तपासून पात्र ठरणाऱ्या शाळा आहेत तर त्या शाळांना अनुदान मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल नागरभुजे त्यांच्याविषयी जे काही आपण मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे नागरभोजे हे शिक्षण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत आश्रम शाळेतील शिक्षक मध्ये दुर्दैवी जी काही घटना त्या ठिकाणी झालेली आहे निश्चितपणे या संदर्भामध्ये विभागाच्या मंत्री महोदयांच्या कानावर घालून या संदर्भामध्ये पण सकारात्मक निर्णय घेण्याची विनंती केली आजगावकर आजगावकर या ठिकाणी मंत्री महोदयाने जे उत्तर दिलं हे अगदी मोघम असं उत्तर आहे कारण तत्कालीन शिक्षणमंत्र्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये घोषणा केली होती की एक जूनपासून हे अनुदान दिलं जाईल आणि त्याची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये केली जाईल असा सभागृहामध्ये दिलेला शब्द होता त्याची हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद झालीच नाही आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा या शिक्षकांसाठी कुठल्याही प्रकारची तरतूद नाही आज आझाद मैदानावर हे हजारो शिक्षक त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत त्यामुळं जर बघितलं की हे आत्महत्या होत आहेत कोण हार्ट अटॅकनं त्या मृत्यू होतोय तर या ठिकाणी मंत्री महोदय जी तीन हजार शहाऐंशी कोटीची जी तरतूद आहे यातील जी अतिरिक्त रक्कम आहे ती या ठिकाणी टप्प्यावरच्या शिक्षकांसाठी त्यांनी द्यावी आणि ती आपण देणार का त्याचबरोबर त्या ठिकाणी सच मान्यता देखील या वाटप केलेलं नाहीत या सच मान्यता कधी वाटप होणार याचंही मला वाटतं या ठिकाणी मंत्री महोदयाने उत्तर द्यावं कारण नेमकं त्या ठिकाणी हा टप्पा कधी मिळणार हे जर माहीत झालं तर मला वाटतं या ठिकाणी या शिक्षकांचं नक्की समाधान ते महोदय मी